नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव रुत्सम द्वादशम हिंदकेसरी बकासूर तसेच बिंदोडचा बादशाह हिंदकेसरी भारत केसरी मथुर. मथुर आणि बकासूरचा पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी पैरा कोणासोबत फिक्स झालेला आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तसेच वडकी हिंदकेसरी मैदानात देखील बकासूरचा पैरा कोणासोबत असणार आहे हे देखील मी या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. आणि बैलगाडा क्षेत्रातील रॉकेट घोटचा सर्जा, घोटचा सर्जाचा पुसेगावसाठी देखील पायरा फिक्स झालेला आहे आणि वडकी हिंदकेसरी मैदानात देखील पायरा फिक्स झालेला आहे, तर ते जाणून घेऊया. तर भावांनो, कालच ऐतिहासिक मैदान पार पडलं. प्रथम पारितोषिक फॉर्च्युनर असलेले हे मैदान कालच पार पाडलं. यामध्ये एक नंबरचे मानकरी झाले ते म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि रॉकी उर्फ सर्जा ही जोडी काल एक नंबरची फॉर्च्युनरचे मानकरी झाले. त्यांचं मनापासून अभिनंदन. तसेच आपला बैलगाडा क्षेत्रातील बिंदोडचा बादशाह मथुर 3 नंबरचा मानकरी झाला, त्याच्या जोडीला होता आदत पुष्पराज. तसेच आपला बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर आणि त्याच्या जोडीला होता स्वर्गीय पंढरशेठ फडके यांचा सर्जा. ही जोडी 4 नंबरचे मानकरी झाले ट्रॅक्टरचे आणि मथुर देखील ट्रॅक्टरचाच मानकरी झालेला आहे. तर जेवढे बैलगाडा बैल फायनलला मानकरी राहिले त्यांचं सर्वांचं अभिनंदन, कारण की यांची इतिहासात नोंद होईल असं हे ऐतिहासिक मैदान झाले. जेव्हा जेव्हा हे मैदान बघितलं जाईल तेव्हा हे फायनल नक्कीच बघितलं जाईल, तेव्हा हे सर्व नंदी आपल्याला पळताना दिसणार आहेत. हेच होते खरे फायनलचे मानकरी, अशी यांची ही ऐतिहासिक नोंद झालेली आहे काल फॉर्च्युनर मैदानामध्ये. तर असो, आता महत्त्वाचा विषय घेऊया. महत्त्वाचा विषय काय, 16 डिसेंबरला जे पुसेगावचं हिंद केसरीचं मैदान आहे, आता सर्वांचं लक्ष तिकडंच लागलेलं आहे या मोठ्या मैदानाकडे. तर सर्वप्रथम पैरा सांगतो बिंजोडचा बादशाह मथुरचा. तर बिंजोडचा बादशाह मथुरचा 16 डिसेंबरला पुसेगाव हिंद केसरी मैदानासाठी पैरा आहे, तर तो म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील रॉकेट घोटचा सर्जासोबत. घोटचा सर्जा आणि मथुर ही जोडी 100% पलताना दिसणार आहे. आणि बकासूरचा पैरा कोणासोबत असणार आहे? बकासूरचा पैरा असणार आहे कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबत. कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि बकासूर ही जोडी आपल्याला पुसेगाव हिंदकेसरी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. आणि वडकी हिंदकेसरी तर 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे, त्याच्या आसपासच वडकी हिंदकेसरी मैदान होईल, कारण की वडकी हिंदकेसरी मैदानाची अजून तारीख डिक्लेअर नाही झालेली, त्यामुळे 4 डिसेंबरच्या आसपास हे मैदान होऊ शकतो. तर वडकी हिंदकेसरी मैदानासाठी बकासूरचा पायरा फिक्स झालेला आहे, तर तो म्हणजे घोटचा सर्जासोबत. घोट सर्जा आणि बकासूर ही जोडी आपल्याला वडकी हिंदकेसरी मैदानात पलताना दिसेल आणि पुसेगाव हिंदकेसरी मैदानात बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या दिसेल आणि पुसेगाव हिंदकेसरी मैदानात बिंजोडचा बादशाह मथुर आणि घोट सर्जा ही जोडी दिसेल. तर सर्वांना या हिंदकेसरी मैदानासाठी बेस्ट ऑफ लक. हे जे मी पैरे सांगितलेत खात्रीशीर आणि फिक्स आहेत आणि 100%. धन्यवाद भावांनो.